असेल खाया असेल काय जे काम आहेत ते घरची माता माऊली करत असते आणि आज खऱ्या अर्थान माता माऊलीला घरी या ठिकाणी काहीतरी भेट वस्तू सुटला विसापूरकरांच्या माजरातला सोन्याच्या माजरातला फायनलचा भेडा सुटला कोण होतो एक नंबरचा आहे सात लढातामुळे शेवटी जो जिता वही सिकंदर असणार आहे लढत झाली अड्याळ होता घरचा साध आणि पड्याळ होता दिवान्या निकाल कोणी घेतला निकाल गेला कॅमेराकडे कॅमेराचा आधार घेऊन या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होईल कारण हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रामध्ये दिवस हा प्रत्येकाचा फक्त संयम पाहिजे निकाल कोणी घेतला पंच निकाली पंच आज जायचं आपण लावच्या गाडीत निकाल बघून द्या आड्याला होता घाटा साध आणि पड्याला होता दिवाण आणि तेजा ऐका की निकाली पंच हा आहे मुरला मुरला स्क्रीन बंद करा पाच मिनिट एक तरी स्क्रीन बंद करायचे